श्रीरंगाचा राम मंदिर हॉल आहे, जिथं तप सेवा सुमिरनचं दरवर्षी शिबिर होतं. आणि हा झोरेटो मॉल आहे आणि ह्या बोगद्याच्या खालून आपल्याला त्या बाजूला जाता येतं. आणि या बाजूने आलं की हा रस्ता सरळ इथं या हॉलवर उतरतो, म्हणजे ओला कारला सुद्धा काही टेन्शन नाही. पाचशे मीटरवर जोगेश्वरी रेल्वे स्टेशन आहे आणि हा ब्रिज क्रॉस करून गेलं की उजव्या हाताला तो राम मंदिर हॉल आहे. इकडनं मी आलो जोगेश्वरीहून, हा झोरॅटो मॉल आहे आणि प पुढे बोर्डाच्या पाठीमागं राम मंदिर. अशा अशा प्रकारे येऊन या ठिकाणी सुद्धा खाली या हॉलमध्ये जाता येते. आणि अठरा ऑगस्ट रोजीचं गोपाल शास्त्रींचं बोर्ड लावलेलं आहे. गोपाल शास्त्रीचं उद्या आणि परवा इथं लेक्चर आहे. तसंच बारा ते अठरा नोव्हेंबरला सुद्धा लेक्चर आहे. तर त्याला आता मी भरत सोलंकी साहेबांशी चर्चा केली तर बोलले वाघ साठ जागा आहेत, त्यातल्या तीस बुक झालेल्या आहेत. तर मला वाटतं दोन लोकांच्या जागा बुक करून ठेवाव्यात, म्हणजे पिंकीच्या आईला आणि पिंकीला, किंवा जो कोणी राहील या हेतून. ते इथं लिफ्ट आहेत, पायऱ्या वगैरे काही टेन्शन नाही आणि म्हणून मी खास पाहणी करण्यासाठी इथं आलो होतो.